ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Mumbai महापालिका निवडणुकीपूर्वीच घमासान, ठाकरे बंधूंना रोखण्यासाठी फडणवीसांचा मास्टरस्ट्रोक, लाडक्या नेत्यांना उतरवलं मैदानात. मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर आल्या आहेत. या निवडणुकीची तयारी सर्वच पक्षाने सुरू केली. त्यासाठी प्लॅनिंग केलं जात असतानाच तत्पूर्वी होत असलेल्या the best employees cooperated credit सोसायटीच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेना आणि मनसे एकत्र येऊन निवडणूक लढणार आहेत. त्यांच्या विरोधात भाजपने रणशिंग फुंकले. त्यामुळे महापालिका निवडणुकीपूर्वीच ठाकरे बंधू व भाजपमध्ये घमासान पाहायला मिळणार आहे. ठाकरे बंधूंना रोखण्यासाठी सीएम फडणवीसांनी त्यांच्या दोन लाडक्या नेत्यांना मैदानात उतरवलं. त्यामुळे सर्वांचे लक्ष या निवडणुकीकडे लागलं. आगामी काळात होत असलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या तयारीत भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना, मनसे व काँग्रेसने तयारी सुरू केली आहे. तत्पूर्वी मुंबईतील the best employees cooperated credit सोसायटीची निवडणूक होत आहे. या सोसायटीसाठी अठरा ऑगस्टला मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि मनसे बेस्ट कामगार सेना एकत्र येणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू युती झाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर प्रथमच ही निवडणूक लढवत आहेत. भाजपकडून सहकार प्लॅन पॅनलतर्फे दोघे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यामुळे ठाकरे बंधूंना पराभूत करण्यासाठी यावेळेस भाजपने मोठं प्लॅनिंग केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लाडके नेते प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर दोघेही मैदानात उतरले आहेत. बेस्ट पतपेढी निवडणुकीसाठी ठाकरेंच्या पॅनल विरोधात भाजपचे सहकार समृद्ध पॅनल निवडून निवडणूक लढवणार आहेत. The best employees cooperated of credit सोसायटीच्या निवडणुकीसाठी दोन्ही ठाकरे बंधूंची युती झाली. उद्धव ठाकरेंची बेस्ट कामगार सेना आणि मनसेंची बेस्ट कामगार सेना कर्मचारी सेना यांची युती मैदानात उतरणार. या निवडणुकीसाठी भाजपने नेते प्रसाद लाड, प्रवीण दरेकर यांनी श्रमिक उत्कर्ष सभा तसेच इतर पाच संघटनांना एकत्र आणण्यात पॅनल तयार केला आहे. ठाकरे यांची शिवसेना आणि मनसेंच्या कामगार संघटनेच्या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आलेत. महापालिका निवडणुकीपूर्वीच ठाकरे बंधूंच्या विरोधात भाजपने रणशिंग फुंकले. त्यामुळे आगामी काळात होत होत असलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वीच होणारी ही लढत लिटमस टेस्ट ठरणार आहे. त्यामुळे येत्या काळात कोणाचे पारडे जड राहणार हे समजणार आहे. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.